नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज परत एक meesho haul मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि आज स्पेशल ड्रेस आणलेले आहे, कारण की आता डिसेंबर एंडिंग सुरू आहे आणि जानेवारीच्या स्टार्टिंगला घालायसाठी आपल्याला खूप सुंदर सुंदर असे ड्रेस पाहिजे असतात, वन पीस पाहिजे असतात. तर त्या हिशोबाने काही ड्रेस मी बोलवलेले आहेत, तर ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिले तर मी जो घातलेला आहे तो एक हा जो तुम्हाला दिसत आहे हा आहे जॅकेट. साईडने व्हिडिओ लावून देते मी, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. तर हा आहे जॅकेट आणि आतमध्ये जे घातलेलं आहे ते येलो कलरचं टॉप आहे, वन पीस आहे, जे की खूप सुंदर रिसीव्ह झालेला आहे आणि घातल्यावर सुद्धा खूप प्रिटी लुक देतं. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही तेही घेऊ शकता. meeshoवरून बोलवलेला आहे आणि खूप सुंदर आलेला आहे आणि खूप कमी किमतीमध्ये आलेला आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला स्लीवलेस घालायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचं जॅकेट सुद्धा त्याच्यावर टाकू शकता आणि हे जॅकेट सुद्धा खूप सुंदर आहे, याची क्वालिटी खूप सुंदर आहे, कमी किंमत आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. आता जे आलेले प्रोडक्ट आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले दाखवते आहे मी तुम्हाला एक मेडी, जे की खूप सुंदर आलेली आहे. अशा पद्धतीने याचा गडा आहे आणि स्लीवलेस आहे. ओके, हे आहे वरचं टॉप आणि एम साईज मी बोलवलेली आहे आणि त्याच्या खाली आलेली आहे अशी मेडी, जी की खूप सुंदर आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. इलास्टिक आहे इथे आणि अशा पद्धतीने ही मेडी आहे. साईडच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण लुक दिसत असेल. खूप सुंदर आहे, कापडही खूप सुंदर आलेलं आहे आणि घातल्यानंतर खूप स्पेशल फील येते. आता डिसेंबर एंडिंगच्या ज्या काही पार्ट्या आहेत त्या पार्ट्यांसाठी परफेक्ट लुक देणारी अशी ही एक मेडी आहे. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही घेऊ शकता. नंतर मी एक हे जॅकेट बोलवलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीचं हे जॅकेट आलेलं आहे. बट ना याचा प्रॉब्लेम हा झालेला आहे की मी ज्या साईजचं बोलवलं, जसं की मी या साईजचं बोलवलं, बट हे खूप छोटं आलं, जे की मला होत नाही. हे होते यशिकाला, त्याच्यामुळं हे जे आहे ते मी वापस करणार आहे. बट याची क्वालिटी छान आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल. आतमध्ये असं आहे, जर्किंग आहे हे ॲक्च्युली. बघा, थंडीच्या हिशोबाने मी बोलवलं होतं, बट हे छोटं आलं, त्याच्यामुळे मी वापस करणार आहे. पण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर दाखवत आहे मी तुम्हाला एक स्लीवलेस ड्रेस, ज्याच्या स्लीव्ज आहेत अशा पद्धतीने आणि समोर अशी लेस लागलेली आहे याला, पूर्ण चारही बाजूला अशी लेस लागलेली आहे ही. आणि हा ड्रेस सुद्धा मी एम साईज बोलवला होता.
आणि अशा पद्धतीने याला कटवर वर्क दिलेला आहे आणि याचा जो एंड आहे तो खूप पाहण्यासारखा आहे आणि खूप सुंदर दिसतो. अशा पद्धतीने हा याचा एंड आहे आणि दोन्हीही साईडनी, बॅक साईडनी सुद्धा असे कटवर वर्क दिलेला आहे आणि फ्रंट साईडनी सुद्धा असं वर्क दिलेला आहे कटवर. आज माहिती नाही काहून काय माहिती शब्द का बरं अटकत आहे, कदाचित आज मला कामही खूप आहे त्याच्यामुळे होत असेल असा. तर हा ड्रेस खूप सुंदर आहे. याची जी ओढणी आहे, ओढणी सुद्धा खूप सुंदर आहे. ओढणीवर पण अशा पद्धतीने पूर्ण वर्क झालेला आहे आणि जॉर्जेटचा कापड आहे आणि लेंथही छान आहे, जेवढी आपल्याला पाहिजे असते तेवढी या ओढणीची लेंथ आहे. ओढणी सुद्धा सुंदर आहे, इलास्टिक आहे. त्यानंतर याला सुद्धा अशी डिझाईन दिलेली आहे ज्याच्यामुळं खूप सुंदर असं या ड्रेसचं लुक येते. एम साईज मी बोलवलेले आहे, कमी किमतीमध्ये ड्रेस आलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही हा सुद्धा बोलवू शकता. हा सुद्धा एक मी पार्टीच्या हिशोबानेच बोलवलेला आहे, कारण की हा party wear dress आहे, त्याच्यामुळं होऊ शकते कोणाकोणाला ड्रेसमध्ये सुद्धा जायचं असते तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. फुल स्लीव्ज आहेत, अशा पद्धतीने कॉलर दिलेली आहे आणि समोर आहेत बटन. डिझाईन छान आहे, कापड सुद्धा छान आहे. आणि हा आहे त्यावरचा पॅन्ट, सेम तशीच प्रिंट आहे आणि सेम तोच कापड आणि सेम तसाच हा पॅन्ट दिलेला आहे आणि छान आहे. घातल्यानंतर एकदम कम्फर्ट फील होते. आता हा शेवटचा जो आहे हा पार्टी वेअर नाही आहे, नाहीतर तुम्हाला वाटणार की बा हे कुठले दाखवत आहे, बट हा याच्यासाठी दाखवत आहे मी कारण की हा मी बोलवला होता, बट बोलवल्यानंतर थोडासा लेट आला म्हणून मग म्हटलं हा तुम्हाला दाखवून देते, कारण की हा सुद्धा डेली वेअरसाठी खूप सुंदर असा आहे. इथे तुम्ही बघू शकता कापड खूप सुंदर आहे, कलर अप्रतिम आहे, डिझाईन सुद्धा सिंपल अँड सोबर आहे अशा पद्धतीने. आणि याचा व्हिडिओ मी काढलेला नाही आहे कारण की मी एक दोनदा घातला, हा मला आवडला, म्हटलं चला तुम्हाला सुद्धा हा दाखवून द्यायला पाहिजे. अशा पद्धतीने याच्या बाहीवर वर्क आहे, डिझाईन आहे आणि असा हा ड्रेस आहे. आणि हा आहे पटियाला, याचा जो पॅन्ट आहे तो पटियाला आहे आणि घातल्यावर खूप सुंदर लुक देतो, खूप सुंदर इलास्टिक आहे, बट इकडे पटियाला आहे, हे बघा. ओके, असा याचा पॅन्ट आहे, खूप सुंदर आहे, खूप छान आहे, खूप स्मूथ आहे याचा कापड, खूप भारी वाटतं डेली यूजसाठी, एक नंबर आहे. याच्यावरची ओढणी सुद्धा खूप सुंदर आहे. ही आहे याच्यावरची ओढणी, अशा पद्धतीने खूप छान आहे, खूप छान आहे. जर तुम्हाला बोलवायची असेल तर तुम्ही बोलवू शकता. व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईकही करू शकता आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअरही करू शकता. सगळ्या ड्रेसची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. meesho haulला भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. तर आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.